हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, जेवण केलंय आताच, हाटीव भाजी गरगटी आणि जम्पर शिवत होती. हे काय जम्पर शिवायचं काम चाललंय माझं, जम्पर शिवायचं काम चाललंय, पण थोडं महत्वाचं बोलायचं त्याच्यामुळं जम्पर थोडा शिवायचा राहू देते. जरा महत्वाचं बोलायचं भावा बहिणींना, कारण की मी आतापर्यंत जेवढं बी तुमच्या पूनमताईच्या जीवनातलं काय डिसिजन असते ही काय बी असू द्या, मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला एक आपली फॅमिली म्हणून सांगितलेलं आहे. परत चुकीचं आहे का बरोबर आहे त्याच्यावर तुम्हाला म्हणजे तुमची मतं पण मागितलेले येतं की जी तुमच्या पूनमताईचं जी डिसिजन आहे ही बरोबर आहे चुकीचं आहे अशी. तर भावा बहिणींना आता पियाचं ॲडमिशन पियाचं ॲडमिशनबद्दल पण मी तुम्हाला बोलली होती. पियाचं ॲडमिशन कोणत्या साईटनं घ्यायचं काय ही त्याच्याबद्दल पण मी विचार घेतला होता तुमचा. तर ज्या साईटनं आता तिच्या नशिबाची गोष्ट आहे ती ज्या साईटनं लागल त्या साईटनं लागल. दिलेलं आहे कॉम्प्युटर इंजिनियरला नाव, सिव्हिल साईटनं सर लोक तर म्हणतात सिव्हिल साईटनं घ्या, पण बघू आता. तर आता त्याच्याबरोबरच एक महत्वाचा डिसिजन आहे मी घेतलेला, तर आता ती पण तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर आता शिक्षणाबरोबर तिच्या लग्नाचा पण विचार. तर आता आमच्या गावाकडच्या सायटीचं साईटनं म्हणजे कसं आहे माहिती आहे का की पोरगी सोळा वर्षाची होऊन गेली ना की लगेच लग्नाचा विचार करते ती. पण मी लग्न करणार नाही तिचं आताच, मी सांगते तुम्हाला, मी लग्न करणार नाही. तुम्हाला वाटेल की काय पूनमताईने पियाचं लग्न करायचं ठरवलं काय, तर लग्न नाही. पण आता पुरीसाठी ती पण आईबापासाठी एक म्हणजे इम्तिहानाचीच घडी असती, म्हणजे ह्याची की आईबापासाठी ती पण लय मोठं म्हणजे विचार करूनच करायच्या गोष्टी असत्या सगळ्या. तर पुरीचं लग्न म्हणजे आईबापासाठी ती पण लय मोठं ही आहे, म्हणजे आईबापावरचा वज आहे ती मोठं की तिचं लग्न करून बाई बाबा व्यवस्थित मार्गी लागलं पाहिजे. ही म्हणजे लय विचार करून आईबापाला लेकी लेकमातीच्या बाबतीतलं डिसिजन घ्यावं लागते. तर आता माझी पोरगी आहे, तिच्याबद्दल जर कोणतं कोणतं डिसिजन घ्यायचं म्हणलं तर ती पण मला लय विचार करूनच घ्यावं लागणार आहे. तर तर आता कसं आहे माहिती आहे का, आता प्रत्येक आईबाप पुरीसाठी जी नवरदेव बघत्यात ही कसा चांगल्या मोठ्या घरचा पाहिजे, नोकरीवाला पाहिजे, परत तुम्हाला सांगती तिच्या घरी सगळी इस्टेट पाहिजे, म्हणजे बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, तिला वावर पाहिजे, शिवार पाहिजे, पोरगा नोकरीला पाहिजे, पोराला व्यसन नाही कुठलं पाहिजे. ही सगळ्या गोष्टी बघूनच पुरीचे आईबापा पुरीबद्दल डिसिजन घेत असतात. पण भाऊ बहिणींनो, मी थोडा वेगळा डिसिजन घेतलाय. आता काय माहिती तुम्हाला पटतोय का नाही पटत, पण कसं आहे माहिती आहे का, मी जी घेणार जी डिसिजन जी घेतलाय ना ती म्हणलं तुम्हाला सांगावा, तुम्हाला कसा वाटतोय. तर आता प्रत्येक आईबापाची इच्छा असते की आपली पोरगी चांगल्या घरी जावी, तिचं म्हणजे सगळं म्हणजे तिच्या घरी चांगलं असावं, चांगलं घरदार असावं, पोरगा नोकरीला पाहिजे, हे असं सगळं बरंच काय असतं. तर मी पहिलीच एक काय असल, पहिलीच आहे का काय माहित नाही, आता कुणी ज्याच्या त्याच्या मनाबद्दल असत. मी पियासाठी एकदम गरीब मुलगा बघितलाय, जो नाही नोकरीला ना त्याच्या घरीदारी चांगलं करून खाणार आणि एकदम म्हणजे असं सिंपल मध्ये सिंपल करून खाणारा, म्हणजे करून खाणारा ना त्याला नोकरी, शिक्षण झालेलं आहे पण नोकरी नाही, नोकरी फिवकरी काय नाही, करल तवा खात्यात त्याचे आईबापा पण, आणि म्हणजे एकदम असं बघितलेलं आहे. तर तुम्ही आता मला काय माहिती नाही भाऊ बहिणीनो, हे माझं डिसिजन पियासाठी कसं आहे, म्हणूनच म्हणलं की जी माझी भाऊ बहीण व्हिडिओ बघणारे आहेत तर त्यांच्याबरोबर माझं शेअर करावं माझ्या मनातल्या काय गोष्टी, कारण की माझ्या मनातल्या काय गोष्टी असेल ते मी तुमच्याबरोबरच शेअर करते, त्याच्यावर तुम्ही मला सांगता चांगलं वाईट. तर मी आहे ना फक्त हो का पैसा पैसा कमवायचा आपल्या पैसा कमवायचा आपल्या हातात आहे भावा बहिणींनो, फक्त मेहनत आणि इमानदारी पाहिजे, मेहनती आणि इमानदारी पाहिजे. तर मला काय असं वाटतं माहितीये का, जे पियासाठी जे मी मुलगा बघितला एकदम गरीब घरचा आहे, आणि मी तरी मी पण काय लय मोठी नव्हती, मी गरिबीतूनच भावा बहिणीनं इथपर्यंत पोचली, पण माझ्यापाशी जिद्द आणि चिकाटी होती. पण जी पियासाठी जी मुलगा जी बघितलेला आहे त्याच्यासाठी त्याच्यापाशी जिद्द आणि चिकाटी किती आहे बघायसाठी मी त्याला दोन वर्षाचा टाइम दिलेला आहे. पियासाठी जी मुलगा आपण जी ही केलेला आहे, बघितलेला आहे, त्याला दोन वर्षाचा टाइम दिलेला आहे. दोन वर्षात दोन वर्षांनी पिया अठरा वर्षाची होईल. दोन लग्नाचं डिसिजन लगेच नाही घेतलं मी, पुढची पुढं बघू पोरगा किती, पोरात किती सुधारणा होती. आपण फक्त आहे ना मुलगा बघून पियाचं, कारण की मुलगा सांभाळणारा पाहिजे पियाला आणि जीव लावणारा पाहिजे. कसं आहे, पैसा पाणी ही काय काय म्हणतात धन संपदा ही काय शेवटपर्यंत म्हणजे कसं आहे शेवटपर्यंत जात नाही.
ही आपल्या हातात आहे, कमवायचं गमवायचं ही सगळ्या गोष्टी आपल्या हातात आहे. राहिली गोष्ट तर व्यसनांची, तर आज जरी आपण असं बघताना जरी आपण बिगर व्यसनी मुलगा बघून दिला तरी पुढं जाऊन त्याच्या भविष्यात तो व्यसन करणार का नाही हे आपल्याला माहिती नाही. पुढचं भविष्य कोणी कोणाचं सांगितलेलं नाही भावा बहिणींनो. मग आता मुलगा मी पियासाठी जी बघितला बघितलाय ही आता कसं आहे माहिती आहे का, डोळ्यासमोरच आहे सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळं मी आता दोन वर्षाचा पोराला टाइम दिलेला आहे. पियासाठी जे मुलगा बघितलेला आहे, दोन वर्षात तो किती स्वतःसाठी किती जिद्दीनं चिकाटीनं काय गोष्टी करतोय ही बघायचंय. तिथून पुढं मग तिचा ती पियाला त्याला त्या पोराला द्यायची का नाही द्यायची ही डिसिजन ती पुढचा घेणार मी. पण मी पियासाठी जी मुलगा बघितला ही एकदम गरीब गरीब घरचा बघितलेला आहे. दुसऱ्या आईबापापेक्षा जरा वेगळं डिसिजन मी पोरीसाठी घेतलंय, कारण की प्रत्येक आईबापाची इच्छा असते की आपली लेक मोठ्या घरी जावी. पण मी थोडं माझं विचार थोडं वेगळं येतं भावा बहिणीनं, प्रत्येक बाबतीत माझा विचार थोडं वेगळं येतं. मी जास्त विश्वास कष्टावर ठेवती, कुणाची धन संपदा ह्याच्यावर नाही. मी धनसंपत्तीच्या मागं कुणाच्या धनसंपत्तीच्या मागं पळणार असं नाही की मला फक्त स्वभाव, माणुसकी आणि जिद्द आणि कष्टाचे म्हणजे कष्ट करण्याची हिंमत किती आहे आणि जिद्द किती आहे त्या पुढच्या माणसापाशी आणि चिकाटी किती आहे आणि तो काय करू शकतोय शून्यातून तो पुढं कसा निघू शकतोय. आणि राहिली गोष्ट तर आता पोरगा गरीब आहे म्हणून मी पोराला कुठल्या गोष्टीची साथ आता तर नाही देणार. हा म्हणजे कसं आहे माहितीये का, ज्यावेळेस आपण काय गोष्टी त्या पोरासाठी करू ना त्यावेळेस तो आळशी बनल, म्हणजे तो स्वतःच अस्तित्व निर्माण करू शकणार नाही. त्याच्यामुळे त्याचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी मी त्या पोराला दोन वर्ष टायमिंग दिलेला आहे. तर बघू दोन वर्षात पोरगा काय करतोय काय नाही हे बघायचंय आपल्याला. आणि तिथून पुढं मग तुमची पूनमताई तर तुम्हाला सांगणारच, दाखवणारच. पण पियासाठी जी मी डिसिजन, महत्वाचं डिसिजन आहे तिच्या शिक्षणाबरोबर ही पण महत्वाचं डिसिजन तिच्यासाठी आहे. लग्नाचं लग्नाचं पण डिसिजन महत्वाचं आहे. आणि जीवनात येऊन आहे ना पैसा कमवायचा आपल्या हातात आहे. ज्या माणसापाशी कष्ट करण्याची हिंमत असती तो माणूस जीवनात कधीच गरीब राहत नाही. तो जीवनात यशाची पायरी चढायला सुरुवात करतोच. आणि आपल्याला जी बघायचंय ना ती तीच बघून करायचंय की जी पुढचा जी माणूस आहे ह्यो ह्याच्यापाशी किती चिकाटी आहे हीच बघायची. तर भावा बहिणीनं मी हे तुमच्याबरोबर डिसिजन शेअर केलाय माझा, आणि कसा वाटतोय तुम्ही तर सांगा मला.
पण कसं आहे माहिती आहे का, पैशाच्या मागं चांगल्याच्या मागं तर कुणी बी पळतंय, पण गरीबाला ग वर काढणं ही म्हणजे लय मुश्किल आहे. आणि तो डिसिजन मी घेतलेला आहे की गरीब पोराला त्याच्या परिस्थितीतून त्याला त्याची ओळख करून देऊन बाहेर काढायचं की तुझ्या जीवनाचा शिल्पकार तूच आहे, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तुला ह्याच्या त्याच्या मदतीची गरज नाही. सत्य आहे. लाईट आली भाऊ बहिणीनो, तुला ह्याच्या त्याच्या मदतीची गरज नाही, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार आणि तूच तुझं जीवन बदलू शकतोय आणि घडवू शकतोय. तूच तुझं जीवन बदलू शकतोय, घडवू शकतोय. ही त्या पुढच्या मुलाला जाणीव करून दिली मी आणि अजून भरपूर अशी जाणीव करून द्यायची, तू तुझं जीवन बदलू शकतोय, ही तुझ्या हातात आहे. तुझं जीवन बदलायचं ही तुझ्या हातात आहे, ती ना माझ्या हातात ना साईडच्या कुणाच्या हातात. आपलं जीवन बदलायचं आपल्या हातात. ए ती बंद कर ग घडीभर. आपलं जीवन बदलायचं आपल्या हातात असतं भाऊ बहिणींना. तर काही पियासाठी माझं महत्वाचं डिसिजन म्हणजे महत्वाचं डिसिजन आहे ही पण तिच्या लग्नाच्या बाबतीत. पण दोन वर्षानं पिया म्हणजे पियाचं शिक्षण पूर्ण झाल्याशिवाय तर काय गोष्टी मी करू शकत नाही, ही तर तुम्हाला माहिती आहे. जरी काय करायचं म्हणलं तरी तुमच्या बरोबर मी शेअर करणार ती गोष्ट की भाऊ बहिणींनो हो काही असं असं आहे, तसं तसं आहे. माझ्या जीवनातला प्रत्येक गोष्ट प्रत्येक क्षण ही मी तुमच्या बरोबर शेअर करते. पण मी पियासाठी जे डिसिजन घेतलेला आहे हे कसा वाटतोय सांगा. आणि उद्या जाऊन कसं आहे, जरी आता त्या गरीब जी म्हणजे गरीब आहे ना, परिस्थिती गरीब आहे, कुणाचं कसं आहे नशीब कुणी बघितलेलं नाही. जीवनात जो माणूस जिद्दी आणि कष्टाळू असतो ना तो त्याचं नशीब बदलू पण शकतो, बदलू पण शकतो. त्याच्यामुळं गरीब मोठा पण होऊ शकतो, मोठा गरीब पण होऊ शकतोय. त्याच्यामुळं ती श्रीमंत गरीब त्यात काय नाही. मी पण परिस्थितीतून ठेसा घेऊन पुढे आलेली आहे, मला माहिती आहे गरीब माणसाला वर निघणं म्हणजे भरपूर असं मुश्किल आहे भावा बहिणींनो. त्याला पावला गणेश ठेसा घ्याव्या लागतात, पण ज्या वेळेस त्याला ठेसा लागतात ना त्याच वेळेस त्याला खरी जाणीव होती की कुठल्या बी गोष्टीला टक्कर देऊन पुढं जाणं म्हणजे किती कठीण असतं. आणि राहिली गोष्ट तर आईबापाच्या पैशावर आयुष करणाऱ्या मुलाचं जरा वेगळं असतं, त्याला कुठल्याही गोष्टीची जाणीव नसती.
आईबापाने जर कमाई करून ठेवलेली असेल ना तर त्या मुलाला कुठल्याही गोष्टीची जाणीव नाही राहत की परिस्थिती काय असती, कष्ट काय असतं, ह्या गोष्टीच्या तर जाणीव झाली पाहिजे ना. जीवनात यशस्वी व्हायची म्हणलं तर आपल्या कष्टाची, आपल्या परिस्थितीची जाणीव पाहिजे माणसाला. आपण केलेलं कष्ट, आपल्याला लागलेली ठेस, आणि जो माणूस एकटा पडतो ना तोच परिस्थितीतून मार्ग काढतो. ज्या माणसाला सहकार्य होतं ना तो माणूस स्वतःच्या परिस्थिती कधीच बदलू शकत नाही. परिस्थिती बदलायची म्हणलं तर एकटंच पडावं लागणार. आणि त्याने अपेक्षा करायचीच नाही की ह्यो माणूस माझी मदत करल आणि तो माणूस माझी मदत करल. परिस्थिती बदलायची म्हणलं तर स्वतःला खंबीर बनवावं लागतंय. स्वतः खंबीर बनायचं तरच माणसाची परिस्थिती बदलणार. मदतीची जर ही केलं ना म्हणजे आपल्याला हा लय अडचण असली कुठं काय असलं तर ठीक आहे, पण स्वतःचा रस्ता स्वतः जो माणूस हुडाकतो ना तो जीवनात यशस्वी होतो. आणि जीवनात यशस्वी व्हायचं म्हणलं तर खडतर प्रवास ही पाहिजे जीवनात. तर भावा बहिणींनो म्हणलं चला बोलावं सगळ्यांना, कारण की मुलीसाठी शिक्षण बी महत्वाचं आहे आणि मुलीचे पुढच्या तिचं जीवनात तिचं चांगलं करून देण्यासुद्धा आईबापासाठी तेवढंच महत्वाचं आहे. शिक्षणाबरोबर तिच्या लग्नाच्या जबाबदाऱ्या पण आईबापावर तेवढ्याच महत्वाच्या, म्हणजे तेवढ्याच आईबापाच्या जे डोक्याला त्रास देणाऱ्या असतात. आणि जीवनात खडतर प्रवास ह्यो प्रत्येकाला करावा लागतोय, पण आजकालच्या पोरांना त्याची जाणीव नाही. पण तरी पण आहे तर काय काय ठिकाणी तशी माणसं जो खडतर प्रवासातून दिवस काढते ती. पण मला एवढंच म्हणायचं आहे, जरी आपण खडतर प्रवास करत असेल तरी पण जी तेवढी जिद्द चिकाटी जर असली ना माणसापाशी तर सगळ्या गोष्टी करू शकतोय. म्हणजे जी माणसा जीव जीवनात माणूस बदल पण करू शकतोय. तर पियासाठी जी मी डिसिजन घेतलेला आहे ती कसा घेतलाय सांगा, कारण की इथून पुढं जरी मी काय आपल्या पियाबद्दल जरी काही डिसिजन घेतलं किंवा काय घेतलं तरी मी तुम्हाला शेअर करणारच आहे, सांगणारच आहे. तर पियासाठी जी <laughs> मुलगा बघितलाय मी, एकदम गरीब आहे, म्हणजे त्याला राहायला घर सुद्धा नाही, खरं सांगायची परिस्थिती तुम्हाला. पण दोन वर्षाचा टाइम मी दिलेला आहे मुलाला सुधारण्यासाठी. म्हणजे सुधारणा म्हणजे स्वतःच्या जीवनात तो काय करू शकतो ही बघाय नको का? पुढचं भविष्य मला बघायचं ना, पिऊचं पुढचं भविष्य बघायचंय. हम्म राहिली गोष्ट तर घर जावाय तर करूनच घ्यायचंय मला भाऊ बहिणीनं, घर जावाय तर करूनच घेणार आहे मी, कारण की घर जावाय पाहिजे ना. तुमच्या पूनम ताईचं दाजीचं काय, आता तिन्ही लेकींला घर जावाय नाही करू शकत मी.
एक पोरगी तर पाहिजे ना घर जावाय. आईबापासाठी कठीण प्रश्न असतात मुली मुली आपली मुलगीसाठी. आणि पियूचं कसं आहे, पियू कशी पोरगी आहे तुम्हाला माहिती आहे, गरीब आहे, स्वभावाने पण गरीब आहे आणि सगळे एकदम साधी सिंपल, साधी सिंपल. <laughs> ती जे जे पण नशिबात जाईल त्याचं नशीबच उजाळणार आहे, बरोबर ना? राहिली गोष्ट तर तिच्या शिक्षणाची, तर तुम्हाला वाटेल की लग्नाचं डिश म्हणजे लग्नाचा विचार डोक्यात घेतला म्हणजे काय शिक्षण पूनमताई तिचं थांबवतात का, तर ही पण नाही. तिच्या शिक्षणासाठी आपलं प्रयत्न चालूच आहेत आणि चालूच राहणार. तिला पण आमची पण इच्छा आहे की पिऊ आपल्या चांगल्या पदावर जावी, म्हणजे चांगलं शिक्षण करावं तिने, म्हणून तिला चांगल्या पद्धतीने आपण शिक्षण देण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. आमच्याच्यानं जसं तुमच्या दाजीच्या माझ्या <coughs> सॉरी <coughs> म्हणजे आमच्या तिच्या आईबापाकडून होता होईल एवढं प्रयत्न तिच्यासाठी आम्ही करणार आहे, तिचं जीवन घडवायसाठी. तर चला भाऊ बहिणीनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.